जिंकू जग सारे, जिंकू जग सारे.
नवापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसाव्या जयंती कार्यक्रम उत्साहात साजरा. आयोजक विकी मनुभाऊ बिऱ्हाडे व मित्रपरिवार यांच्यातर्फे भव्य भीमगीताचा कार्यक्रम. दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नवापूर शहरातील सरदार चौकात भव्य दिव्य भीमगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. बौद्धवासी मनुकाका वनाजी बिऱ्हाडे यांच्या प्रेरणेने नवापूर शहराचे सामाजिक कार्यकर्ते तथा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उपजिल्हाध्यक्ष विकी मनुभाऊ बिऱ्हाडे व मित्रपरिवाराकडून प्रसिद्ध गायिका आयुष्मती कडूबाई खरात यांना आमंत्रित करण्यात आले. सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला गुलाब पुष्पांनी सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. तदनंतर उपस्थित मान्यवरांनी गुलाब पुष्प अर्पण करून पूजन केले. बौद्धाचार्य दिलीप धिवरे यांनी बुद्धवंदना घेत भीमगीताच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सरदार चौकात संध्याकाळी एकापेक्षा एक अशी भीमगीते सादर होताना संपूर्ण वातावरण भीममय झाले होते. सरदार चौकात नगर परिषद भाग संपूर्ण पुरुष व महिला बौद्ध अनुयायी, सामाजिक पदाधिकारी, राजकीय पदाधिकारी यांची तुफान गर्दी होती. विशेषतः सुरत, बारडोली, साक्री, नंदुरबार, धुळे, जळगाव येथील सामाजिक क्षेत्रात पदाधिकारी, उद्योजक भीमगीताच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आयोजक तथा नवापूर शहरातील विकी मनुभाऊ बिऱ्हाडे मित्रपरिवार, तरुण मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हॅलो नवापूर न्यूजसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.